नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्याकडे कार असू द्या, रिक्षा, ट्रक, टेम्पो अशी कुठलीही गाडी असू द्या, पण तुम्ही तुमच्या गाडीच्या Dash bordवर कुठल्या ना कुठल्या देवतेची मूर्ती किंवा प्रतिमा, फोटो, स्टिकर काही ना काहीतरी ठेवलंच असेल, बरोबर? पण ज्योतिषशास्त्र असं सांगतं की काही खास देवता आहेत ज्या प्रवास सुरक्षित करतात आणि प्रवास सुरक्षित व्हावा, गाडी आपल्याला लाभावी, वाहनाचं सुख मिळावं यासाठी काही खास देवतांच्या मूर्ती गाडी गाडीच्या Dash bordवर ठेवणं लाभदायक ठरतं. कोणत्या आहेत त्या देवता, चला जाणून घेऊया. मित्रांनो, ज्या ज्या लोकांच्या डोक्यात असा प्रश्न आलाय ना, ज्योतिषशास्त्र आणि गाडीचं डॅशबोर्ड काय संबंध आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक उदाहरण देते. महाभारतात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या रथावर बजरंगबलीला विराजमान व्हायला सांगितलं होतं. कशासाठी? तर अर्जुनाचा रथ सुरक्षित राहावा म्हणून. आणि बजरंगबलीने सुद्धा अर्जुनाच्या रथावर विराजमान होऊन अर्जुनाच्या रथा रथाचं युद्धामध्ये रक्षण केलं आणि त्यामुळे अर्जुन युद्ध लढण्यावर लक्ष केंद्रित करू शकला. त्याच्या रथाचं कुठलंही नुकसान झालं नाही. आपला रथ अर्थात आपली गाडी, आणि मग आपली गाडी सुरक्षित राहावी, प्रवास करताना अडीअडचणी येऊ नयेत, सगळ्यात महत्त्वाचं अपघातापासून आपलं रक्षण व्हावं यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये काही देवता आहेत ज्या देवतांच्या मूर्ती गाडीच्या Dash bordवर ठेवायला सांगण्यात आल्या आहेत. त्या देवता कोणत्या आहेत? त्यामध्ये आहे गणपती बाप्पा, हनुमंत, भगवान महादेव, बालाजी आणि श्री स्वामी समर्थ. या देवतांपैकी कुठल्याही देवतेची मूर्ती तुम्ही तुमच्या गाडीच्या Dash bordवर ठेवू शकता. आता या प्रत्येक देवतेचं काय कार्य आहे आणि याच देवतांच्या मूर्ती गाडीच्या Dash bordवर का हव्यात ते बघूया. सगळ्यात आधी गणपती बाप्पा. गणेशाला सुख करता विघ्नहर्ता म्हटलं जातं. वाहन घेतलं पण ते लाभलंच नाही तर काय उपयोग? त्यात सतत बिघाड होऊन चालणार नाही, बरोबर? यासाठीच विनायकाला शरण जावं आणि वाहन सुख लाभावं, प्रवासात येणारी विघ्न दूर व्हावी अशी प्रार्थना करण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या Dash bordवर ठेवू शकता. दुसरी देवता म्हणजे हनुमंत. मगाशीच मी तुम्हाला महाभारताचं उदाहरण दिलं. हनुमंताला संकट संकटमोचन म्हटलं जातं आणि स्वतः श्रीकृष्णांनी बजरंगबलीला महाभारताच्या युद्धात अर्जुनाच्या रथावर बसा अशी विनंती केली होती आणि अर्जुनाच्या रथाचा जो ध्वज होता त्या ध्वजामध्ये बजरंगबलींनी प्रवेश केला होता आणि त्यामुळेच कितीही आत्मघातकी शस्त्र आलं तरी हनुमंतांच्या कवचामुळे अर्जुनाच्या रथाचं नुकसान होऊ शकलं नाही.
याच भावनेनं आपणही हनुमंतांची प्रतिमा किंवा मूर्ती आपल्या गाडीच्या Dash bordवर लावू शकतो आणि हनुमंतांना आपल्या गाडीमध्ये विराजमान व्हावं अशी विनंती करू शकतो. त्यानंतर देवाधिदेव महादेव. महादेव ज्यांना आदियोगी म्हटलं जातं, देवाधिदेव महादेव हे विश्वाचा संसार सांभाळून कायम शांत चित्त असतात. प्रवासात ती शांतता आपल्याही मनात रुजावी म्हणून शंकरांची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवणंसुद्धा लाभदायक ठरतं. बालाजी. बालाजी अर्थात पांडुरंग. अनेक लोक बालाजी किंवा विठ्ठल रुक्मी रुक्मिणीची प्रतिमासुद्धा आपल्या गाडीच्या Dash bordवर ठेवतात. हे सगळे विष्णूंचे अवतार आहेत. विठू माऊली जशी भक्तांच्या रक्ष रक्षणासाठी युगे अठ्ठावीस विटेवर उभी राहिली, तशी आपल्या प्रवासात आपल्याही पाठीशी उभी राहावी हीच भावना त्यामागे आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे आश्वासक स्वामी हे शब्द स्वामींनी प्रत्येक भक्ताला दिले आहे आणि हे शब्द प्रवासात आपलं रक्षण करोत यासाठी सगळं विघ्न सगळी विघ्न दूर करण्यासाठी स्वामींची प्रतिमा किंवा मूर्ती तुम्ही तुमच्या Dash bordवर लावू शकता. डोळ्यांसमोर राहील अशा पद्धतीने लावू शकता. गुरु गुरुकृपा झाली तर सगळीच विघ्न दूर होतात आणि प्रवास तर सुखाचा होतोच. तर मंडळी, तुमच्या गाडीवर तुम्ही कुठल्या देवतेची मूर्ती लावली आहे, तुमचा अनुभव कसा आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गोष्ट महा वाहतुकीच्या सगळ्या नियमांचं पालन गाडी चालवताना करा. नाहीतर तुम्ही कुठल्याही देवतेची मूर्ती जरी तुमच्या गाडीच्या Dash bordवर लावली पण वाहतुकीच्या नियमांचं पालन केलं नाही, कशीही गाडी चालवली तर ईश्वरसुद्धा क्षमा करत नाही. म्हणून नियमांचं पालन करा आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवा, मग भगवंत तुमची रक्षा करणार म्हणजे करणार. धन्यवाद.